मिक्स कर, मिक्स कर, थांब थोडं मिक्स कर चांगलं.
एक साईड साईडला घे ना. हा.
मी सगळे चाललो आहोत आमच्या नवीन पार्टनरला घ्यायला. एक छोटा बेबी बॉय येणार आहे लवकरच. <laughs> तर आता आम्ही चाललो आहोत आमच्या नवीन मेंबरला घ्यायला. तर कोण कोण आलंय सोबत? दिदू आहे, रुद्र आहे, आई आहे, बाबा ड्रायव्हिंग करतायत आणि आमचा हा एक छोटा क्यूट, सगळ्यात छोटा होता हा, पण आता अजून एक छोटा आलेला आहे, त्यामुळे आता याचा छोट्या मेंबरचा नंबर कट झालेला आहे. <laughs> तर चला, तर आम्ही चाललो आहोत छोट्या बाबूला घेऊन आता. क्यूटसा बेबी.
तो अंगडाई घेतो, अंगडाई.
या चला, हो भारी. चला या बाबूला घेऊन जायचे घरी.
दाखवा. हा, तुमच्या मागे येतो आम्ही. एक असा इथून काढ.
छोटा बाबू.
ते बोट असा जाऊन बसली. ऐका ना, तुम्ही इथपर्यंत जायचं ते या, मग कार लावायचा. या इथे.
मला सेंड करा नंतर.
हो, करतो ना मी.
चालू आहे.
तुम्ही डावा पाय टाका. या ना, तुम्ही पण या असे.
एक मिनिट मला.
हे ते पेढ्याचा बॉक्स दे.
तर बाळाचं आगमन झालेलं आहे. तर सगळेजण आतुरतेने वाट बघतायत आणि हे जे डेकोरेशन आहे दिसते फुलाचं, हे सर्व बाळाच्या काकीने केलेलं आहे, प्रियंकाने. तर खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आम्ही सगळे घ्यायला गेलो होतो आणि काकी घरी डेकोरेशन करून वाट बघत होती. तर दोन हजार सव्वीस साली पहिल्याच तारखेला बाळ घरी येत आहे. खूप आनंद होत आहे सगळ्यांना, आजी आजोबांना, काका काकीला, छोट्या छोट्या भावा बहिणींना सुद्धा.
रायटिंग
आणि समोर बाळाचे पप्पा उभे आहेत, मम्मी उभी आहे आणि छोटी दिदू
सगळीकडे सगळे सगळे
ऐक ना, याला खाली जरा पाय सोडायला लागतील.
आमची ती सुद्धा आहे. तर खूप खूप छान वाटतंय, नवीन वर्षीच पहिल्याच तारखेला बाळ घरी येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, बस. तुम्ही असे इथे या. मी इथे मागं राहतो, तुम्ही असे इथे या.
कुठून एक लावते हा.
मिक्स कर, मिक्स कर, थांब ना थोडं मिक्स कर चांगलं.
कांचन त्या व्यवस्थित पकडा, नाही तर कोणतरी हे करा.
दोन्ही पाय पहिला एक कर, मग दुसरा कर. हा,
हा.
मला काय बोलतो?
मी पप्पा बोलताय.
छोटूसा पाहुणा आलाय. म्हणजे उचलून मॅट दे. थांब थांब थांब.
मी पकडलं आता त्याला ऑलरेडी. तुम्ही फक्त हात लावा ना.
दे मॅट ना. तू वाघ शेवटी, वाघ शेवटी तू.
आता हे नाही होणार ना. त्याला नका ना पकडू, तुम्ही पाय पकडून लावा ना.
पाय पकडून लावा. पाय पकडा तुम्ही दोन.
लावा ना त्याला, मी पकडलं आहे.
म्हणजे
एक साईड साईडला घ्या ना. हा हा.
थांबा एक मिनिट.
असं झालं. लागले लागले.
असं ते कांचन देते देवाची इथे
तर मित्रांनो बघू शकता बाळ किती क्यूट आहे.
जाऊ दे आई.
असं वाटतं लगेच जवळ घ्यावं, पण नाही, खूप लहान आहे ते, आत्ताच आलेलं आहे.
ह्याच्यावरून जा देवाच्या इथं.
तर मित्रांनो डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे प्रियंकाने. Thank you so much Priyanka, आमच्या सगळ्यांकडनं. याबद्दल तुला मी एक गिफ्ट देणार आहे नंतर.
तुझी बेडरूम कसं होतं चांगलं
तर बाळाचे पप्पा खूप आनंदी आहेत.
दे इथं.
काय करू, कुठे काय करू, कुठे उड्या मारू असं चाललेलं आहे. <laughs> हा आनंदच एक वेगळा असतो, तो सांगू शकत नाही.
दादा बेडरूम मध्ये लाईट लावा हो का?
खूप खूप भारी वाटतंय आम्हा सगळ्यांना.
तुम्ही बघा सगळे बेडरूम कर बेडरूम मधली.
तर मित्रांनो
दर्शन घेतला का कांचन?
कमेंट करा, लाईक द्या, जास्तीत जास्त लाईक द्या आणि व्हिडिओला share करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
असं पाच वेळा असं
अरे वाव, हे पण खूप छान बनवलंय, बेडवरती हार्ट बनवलंय. वाव काकी, thank you so much.
असं काय?
आणि तो बाजूला लाल टी शर्टवाला मुलगा आहे ना छोटा, तो आमच्या घरात सगळ्यात लहान बाळ होता, पण आज यो नन्ना मुन्ना छोटा आलेला आहे.
हे वेगळी कोणाचं असेल
तर आता तो लहान नाही राहिला.